यामध्ये फॅक्समध्ये सुनीताताई आंधळे यांनी एक पत्र पाठवलं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझा काहीही संबंध या प्रकरणाशी नाही. परंतु जर त्यांचा संबंध नाहीये तर सुनीताताई आंधळे आणि बाकीचे सर्व आरोपी हे फरार का आहेत? दोषी जर नसतील तर फरार का आहेत? तुम्ही पत्रकार परिषद घ्या, सोशल माध्यमांवरती या आणि संपूर्ण काही सविस्तर घटनाक्रम सांगा. दोषी नसाल तर हे संपूर्ण आरोप तुम्ही अंगलट घेऊन अजून दोषी समाजाच्या नजरेमध्ये का दोषी ठरताय, असा सुद्धा प्रश्न समोर उभा राहतोय. परंतु सुनीताताई आंधळे यांच्यावरती आणि संस्थेबाबत जे काही धक्कादायक दावे आणि खुलासे केलेले आहेत ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून सामाजिक कार्यकर्त्या नंदा थोरात आहेत. नंदा थोरात ही व्यक्ती, ही महिला तीच आहे ज्या महिलेने सुनीताताई आंधळे यांच्या विवाहाच्या पूर्वी आणि संस्था टाकण्याच्या अगोदर ज्या महिलेने जागा दिली, ज्या महिलेने अडीअडचणीला सोबत खांद्याला खांदा लावून मदत केली, तीच महिला आज नंदा थोरात या महिलेने आज स्टेटमेंट दिलेलं आहे आणि संपूर्ण काही जीवन चरित्र आणि संपूर्ण काही संस्थेचा घटनाक्रम आणि संस्थेमध्ये कोण कोण येतं आणि संस्थेमध्ये काय काय चालतं आणि संस्थेमध्ये तीन मजली बिल्डिंग जी बांधलेली आहे आणि कुठे कुठे फ्लॅट आहेत, हा संपूर्ण काही घटनाक्रम आणि गौप्यस्फोट नंदा थोरात यांनी केलेला आहे. सुनीताताई आंधळे यांना माझ्याकडे घेऊन येणारा एक महाराज होता आणि त्या महाराजाचं नाव मी आता सध्या सांगणार नाही, वेळ आल्यानंतर त्या महाराजाचं नाव देखील मी सांगेल, परंतु सध्या ती वेळ आलेली नाही. या आरोपींना शिक्षा जर झाली नाही तर मी त्या महाराजाचं नाव देखील तुमच्या समोर घेईल असं नंदा थोरात म्हणाल्या. त्या महाराजाच्या शिफारस शिफारसीनुसार मी सुनीताताई आंधळे यांना माझ्या घरामध्ये जागा दिली. माझ्या शेजारीच माझ्या खुल्या जागेमध्ये त्यांनी संस्था सुरू केली, मुलींची संस्था सुरू केली, परंतु त्यांची परिस्थिती ही गरीब होती, नाजूक होती, त्यामुळे मलाही त्यांना काही बोलता येत नव्हतं. त्यांनी हालाकीच्या दिवसामध्ये संस्था सुरू केली, मुलींना शिक्षण द्यायला सुरुवात केलं, संपूर्ण काही व्यवस्थित होतं. त्यांच्या त्यांच्या कर्तृत्वाने, अभ्यासाने, त्यांच्या बुद्धीने, त्यांच्या नशिबाने त्या मोठ्या होत गेल्या. जळायचं कारण नाही, ही आनंदाचीच बाब होती. परंतु तोच महाराज, जो महाराज माझ्याकडे सुनीताताई आंधळे यांना घेऊन आला होता, तोच महाराज माझ्याकडे परत एकदा आला काही दिवसानंतर आणि म्हटला की सुनीताताई आंधळे ह्या लग्न करतायत. लग्न करतायत म्हटल्यावर मी म्हणलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु ज्या वेळेला मला पुढे धक्कादायक एक गोष्ट कळाली की ती म्हणजे चार महिन्याची गरोदर ही सुनीताताई आंधळे होती आणि तिचा विवाह झाला नव्हता, विवाह होणार होता आणि ज्याच्यासोबत विवाह होणार होता त्याचं नाव म्हणजे अभिमन्यू आंधळे. सुनीताताई आंधळे यांचं पहिलं नाव माहेरकडचं सुनीताताई ढाकणे असं आहे आणि अभिमन्यू आंधळे यांच्यासोबत सुनीताताई आंधळे यांनी लग्न केलं, परंतु लग्नाच्या अगोदर चार महिन्याच्या त्या गरोदर होत्या असा धक्कादायक आणि गौप्यस्फोट खुलासा आणि दावा नंदा थोरात यांनी केलेला आहे. विवाह झाल्यानंतर जसं तसं करून मी माझ्या जागेवरून त्यांना काढून दिलं, काढून देण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांनी त्यांच्या त्यांच्या मार्गाने त्यांनी त्यांची वाटचाल केली, त्यांनी संस्था टाकली. आज तीन मजली बिल्डिंग बांधली, त्यामध्ये सत्तर ते ऐंशी मुली शिक्षण घेत आहेत आणि दोन गुंठ्यामध्ये तीन मजली बिल्डिंग बांधली. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या जागा आहेत, महागडी गाडी आहे. एवढं काही प्रॉपर्टी कुठून जमा केली तर आपण असंही समजू शकतो की त्यांच्या कीर्तनाच्या फीसमधून, मुलींच्या शिक्षणातून, त्यांच्या फीसमधून केली असेल. परंतु नंदा थोरात यांनी बोलत असताना सांगितलं की त्या काही सोन्याचे शब्द बोलतात का कीर्तनामध्ये त्यांना एक एक लाख रुपये द्यायला? एवढी प्रॉपर्टी ही फक्त कीर्तनाच्या पैशातून फीसमधून झालेली नाही. मला दुसरा संशय आहे, मी वेळ आल्यावर सांगेल. संस्थेमध्ये एकदम टॉपच्या छतावरती स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूलची काय गरज आहे असा देखील दावा नंदा थोरात यांनी केला.
बाळासाहेब असं देखील त्यांनी एक नाव घेतलेलं आहे, बाळासाहेब सानप. आता ही व्यक्ती कोण आहे अद्याप कोणाला माहिती नाही, परंतु बाळासाहेब सानप ज्या ज्या वेळेला सुनीताताई आंधळे यांना अडचण येईल, सुनीताताई यांना ज्या वेळेस काही मदत हवी असेल त्यावेळेला बाळासाहेब सानप हा व्यक्ती तेथे हजर होतो. ज्या वेळेला तिच्यावरती बिकट परिस्थिती होती, ती हालाकीच्या दिवसामध्ये होती, त्यावेळेला बाळासाहेब सानप हा कुठे होता? आता या प्रकरणामध्ये बाळासाहेब सानप देखील दाखल आहे. पोलिसांमध्ये ज्या वेळेला मुलीने फोन केला एकशे बारा वरती पोलीस आले, परंतु पोलिसांना देखील यांनी मॅनेज केलेलं आहे. कारण पोलीस स्टेशनमध्ये शेगाव पोलीस स्टेशनमध्ये अभिमन्यू आंधळे आरोपी मुलगी आणि मुलीचे वडील जे होते त्या त्यावेळेस पोलिसांनी अभिमन्यू आंधळे यांना तिथून काढून दिलं. एवढे दोषी असताना, गुन्हा दाखल असताना या आरोपींना तिथून काढून देतात. यावरूनच आपल्याला समजून येतं की पोलिसांनी देखील हे प्रकरण मॅनेज केलेलं आहे आणि पोलिसांवरती, शेगाव पोलिसांवरती शेवगाव पोलिसांवरती नंदा थोरात यांनी गंभीर आरोप आणि आक्षेप व्यक्त केलेला आहे. हे प्रकरण जोपर्यंत मिटत नाही आणि मुलीला आमच्या न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, आंदोलन करणार आहे आणि सामूहिकरित्या उपोषणाला देखील बसणार आहे. जर सुनीताताई आंधळे ह्या दोषी नाहीत तर त्या फरार का आहेत? त्यांनी समोर यावं, माध्यमांशी बोलावं, त्यांनी सांगावं की माझा यामध्ये दोष नाही, माझा कुठेही हात नाही, परंतु त्या फरार आहेत, समोर यायला तयार नाहीत, दोषी आहेत म्हणूनच त्या फरार आहेत, दोषी नसतील तर त्या फरार झाल्या नसता, असा संशय शंका नंदा थोरात यांनी स्टेटमेंट देत असताना वक्तव्यामध्ये त्यांनी उल्लेख केला. नंदा थोरात यांनी अजून पुढे बोलत असताना सांगितलं की त्या संस्थेमध्ये अजूनही मुली आहेत. एवढं प्रकरण घडून देखील आपापल्या मुली आपापल्या पालकांनी घेऊन जायचं सोडून संस्थेमध्ये शिकत आहे. त्यांची सुनीता आंधळे यांची आई आणि बहीण ती संस्था आता सध्या मुलींचं खाण्यापिण्याची व्यवस्था त्यांचं संगोपन करत आहेत. हे दोघे तिघेही चार पाच जण फरार आहेत असं देखील त्यांनी संस्थेमधून माहिती दिली. संस्थेमध्ये भेटायला बडे बडे नेते येतात, गुंडागर्दी करणारे देखील तेथे येतात. त्यांचं काय काम आहे? मुलींची संस्था आहे, महिलांची संस्था आहे, तर तिथे या पुरुषांचं काम काय? हे स्टेटमेंट दिलं त्यावेळेला आपण समजू शकतो की तेथे तारखा घेण्यासाठी, काही सामाजिक कार्य करण्यासाठी, कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी कुणी येऊ शकतं, जाऊ शकतं, यावर आक्षेप घेण्यासारखं काही नाही. परंतु नंदा थोरात यांनी स्टेटमेंटमध्ये असाही उल्लेख केलेला आपण पाहतोय. एकूणच जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अज्ञात ड्रायव्हर जो आहे गाडी चालक, त्या अभिमन्यू आंधळे, सुनीताताई आंधळे यांच्यावरती गुन्हा दाखल तर आहेच, परंतु त्यांची चौकशी न करता, त्यांचा शोध पथक, त्यांचा तपास न घेता पोलीस हे देखील निवांत बसलेले आहेत असा देखील आरोप नंदा थोरात यांनी केलेला आपण पाहतोय. त्यांनी पुढे बोलत असताना अजून एक धक्कादायक खुलासा केला, तो म्हणजे सुनीताताई आंधळे यांनी लग्नाच्या अगोदरपासून संस्थेवरती त्यांचं चित्त होतं, कीर्तनावरती, वारकरी संप्रदायाची सेवा करण्याचं संपूर्ण काही हेतू, त्यांचं आचरण, वागणूक, बोलणं, संभाषण सर्व काही मला आवडलं होतं म्हणून मी मदत केली. परंतु जसं जसं काही दिवस पुढे चालत गेले तसं तसं काही वर्षानंतर तिची वर्तणूक माझ्यासोबत राहण्याची बदलत गेली, त्यावरून मला संशय देखील येत गेला असं देखील नंदा थोरात यांनी स्टेटमेंटमध्ये बोलत असताना सांगितलेलं आहे. आणि ते स्टेटमेंट सध्या व्हायरल होत आहे. रात्री उशिरा ते स्टेटमेंट बाहेर आल्यामुळे अद्याप अजून कोणाला बातमी माहिती नाही. ते स्टेटमेंट पाहण्यासाठी आवर्जून आतापर्यंत जर बातमीपर्यंत तुम्ही इथपर्यंत आला असाल तर नक्कीच मराठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलवरती जाऊन नक्कीच नंदा थोरात यांचं स्टेटमेंट पाहावं. आमचे मित्र सहकारी यांनी बाईट ही नंदा थोरात यांची घेतलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण काही खुलासा त्या स्टेटमेंटमध्ये केलेला आहे आणि तो आपण सविस्तर पाहू शकतो. यामध्ये शंका संभ्रम निर्माण करण्याचं काहीही कारण नाही. उघड उघड सर्वांना संशय येऊ शकतो. दोषी नाहीत तर फरार का आहेत? फरार आहेत याचा अर्थ ते दोषी आहेत असा संशय सर्वांना भक्कमपणे निर्माण होऊ शकतोच. सुनीताताई आंधळे यांनी जर हा आता व्हिडिओ पाहत असतील तर सुनीताताई आंधळे यांना देखील आपल्या चॅनलतर्फे विनंती असेल की तमाम महाराष्ट्रामध्ये आपले चाहता वर्ग आहे, आपली फॅन फॉलोविंग आहे, आपला कीर्तनाचा बाज, आवाजाची जादू संपूर्ण काही आहे. आपण समाजकार्य करता, मुलींचं संगोपन करता, आई वडिलांसारखं सांभाळता, संपूर्ण काही व्यवस्थित असताना ही अशी घटना समोर आलेली आहे आणि याबद्दल आपल्यावर खूप काही आरोप होत आहेत. तर आपण समोर येऊन या संपूर्ण घटनेचा सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सोशल माध्यमांशी, मीडियाशी आपण संपूर्ण खुलासा करावा, नाहीतर अन्यथा आपण दोषी आहात आणि आपल्यावर केलेले आरोप हे तुम्हाला देखील मान्य आहेत आज स्पष्ट होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसेल. त्यामुळे लवकरात लवकर आपण स्टेटमेंट द्यावं आणि सर्व काही काय घटनाक्रम आहे खरा खोटा संपूर्ण आपण मान्य करावा, सविस्तर खुलासा करावा हीच विनंती असेल. असो, या संपूर्ण घटनेबद्दल नंदा थोरात यांच्या केलेल्या या गौप्यस्फोटाबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत राहा News Tadka Fhadki. जे सत्य आहे ते जनतेसमोर मांडणं हेच आपल्या चॅनलचं आद्य कर्तव्य आहे. शॉर्टकट तडका फडकी माध्यमातून न्यूज आपल्या चॅनलवर दाखवले जाते. अभिमन्यू आंधळे, सुनीताताई आंधळे हे सुप्रसिद्ध असलेलं नाव आज अडचणीच्या संशयाच्या भोवऱ्यात आलेला आपण पाहतोय. नक्कीच आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.